पोलीस बांधवांनी बी असा न्याय दिला, जाग्यावर एन्काउंटर. टाळी वाजवा त्या पोलीस खात्याच्या नावानं. लोक म्हणतात आता त्यांना न्यायालयीन शिक्षा व्हायला पाहिजे होती. अरे कोपर्डीचं प्रकरण झालेलं 7-8 वर्ष झाली, कुठे न्याय? अजून न्याय मिळालाय का? न्यायदेवतेने सुद्धा डोळ्यावर पट्टी बांधली, तुमचा तुम्ही काय न्याय द्यायचा आहे ते द्या बुवा, मी तुमच्यापासून अलिप्त आहे. कोपर्डीचं प्रकरण झालं, एवढे लाखोच्या समाजाने मोर्चे निघाले, अजून त्यांना फाशी नाही. आणि आता पोलीस बांधवांनी स्वतःचं संरक्षण करण्यासाठी केला गोळीबार. म्हणत्या तसं नव्हतं करायला पाहिजे. अरे नेमकं बोलता कसं तुम्ही? पक्षाचा विषय नाही तर विषय चाललाय न्यायाचा आणि हक्काचा. हे नेते काही म्हणून द्या, पण सर्वसामान्याच्या मनात ते झाले, ते लोकांना सुद्धा वाटतं हे बरोबर झाले. आणि पोलिसांनी त्यांचं संरक्षण करायला नको का? म्हणजे नेते आले की पोलिसांनी पळा, दंगली झाल्या पोलिसांनी पळा, आणि त्यांच्या गोळ्या झाडायला लागल्या ती गप्प बसत्यान का? त्यांनी स्वसंरक्षणासाठी चालवले बंदूक. हा, आणि एक वाक्य सांगतो, ज्यांना पोलिसांवरती संशय ना त्यांनी सुद्धा मग पोलिसांकडून संरक्षण घेण्याचं बंद करा. तुमचे सुद्धा जे दर्जाचे आहेत ना Z+, Y+ द्या सोडून, मग नाही पोलिसांवर तुमचा विश्वास तर मग त्यांच्याच विश्वास. तुम्ही आपली एक तरी सभा होती का पोलिसांशिवाय? मीटिंग होत नाही. 10 माणसाची मीटिंग म्हणलं की बोलवा म्हणले पोलीस बांधवांना, आणि आता त्यांच्यावर संशय व्यक्त करतात, त्यांनीच काहीतरी काळं पांढरं करू द्या, पण न्याय बरोबर मिळाला. अशा नराधमांना हीच शिक्षा पाहिजे मायबाप. आता शेख छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र खऱ्या अर्थानं शोभून दिसायला लागला. रांजेच्या पाटलाचा छत्रपतीने जाग्यावर चौरंग केला होता त्या चुकीसाठी. हा, तशीच शिक्षा झाली. मागे एकदा हैदराबादमध्ये झाली होती, सगळ्या भारत देशाने कौतुक केलं होतं. आता महाराष्ट्राने सुद्धा रोखठोक न्याय दिला आणि गरजेचं आहे हो. आणि त्या मुलाची आई आता परवा तिचं भाषण झालं, ती म्हणली माझ्या मुलाला दिवाळीतल्या फटाकड्यातलं बंदूक सुद्धा चालवा येत नाही आणि माझ्या पोराने पोलिसाची बंदूक कशी चालवीन? तुझ्या पोराला पोलिसाची फटाकड्याची हे दिवाळीची बंदूक चालवा येत नाही, तुझ्या पोराला अन्याय करा बरा जमत होता. अरे 4 आणि 6 वर्ष आहे काय मुलीचं वय का मायबाप? अरे असे नराधमाला जन्म देण्यापेक्षा ती माता वांज राहिलेली बरी ना. असे जर समाजात इतके विघातक विचाराची माणसं जर जन्माला येत असतील तर काय चाललंय सध्या महाराष्ट्रामध्ये? आणि एक वाक्य सांगतो, एखाद्या माणसाची चुकी झाली तर त्याला काय शिक्षा द्यायची हा भारतीय संविधानातला कायदा सांगतो. पण माणसाने चुकच करू नये असं त्याचं अंतकरण बनवणं हा वारकरी संप्रदायाचा कायदा सांगतो. चूक केल्यावर काय शिक्षा ते तिकडले कायदेत, पण माणसाने चुकच करू नये असं त्याचं फुलासारखं कोमल अंतकरण बनवण्यासाठी kirtan आहेत, ह्यासाठी विचाराचे कायम डोस आहेत, ते नंतर आहेत. अगोदर माणसं बदलली पाहिजेत. हितनच एकदा जर माणसाचं अंतकरण बदललं, छत्रपतींच्या महाराष्ट्रात राहणारे आपण माणसं आहेत, ह्या अशा घटना घडायला नकोत. आणि यासाठी आचार विचार, धर्म, संस्कृती, परंपरा हे आपल्या अंतकरणामध्ये असणं.